जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत रिसेल कॅटेगरीचा हा 1 BHKचा फ्लॅट, जो लोकेटेड असणार आहे कामोठे, नवी मुंबई या लोकेशनमध्ये. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्राईम लोकेशन असणार आहे खांडेश्वर आणि मानसरोवर रेल्वे स्थानकापासून 10 मिनिटांच्या चालत अंतरावर. हो मित्रांनो, एकदम जवळच आपल्याला हे लोकेशन मिळणार आहे. चार मजली इमारत आहे, ज्याच्यामध्ये दुसऱ्या मजल्यावर आपल्याला विदाऊट लिफ्ट हा 1 BHKचा रिसेल कॅटेगरीमधला फ्लॅट येणार आहे. जवळजवळ 600 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया याच्यामध्ये आपल्याला येणार आहे आणि 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता हा सुंदर आणि स्पेशियस हॉल आणि आपल्या हॉलच्या विंडोमधून हा व्ह्यू आपण पाहू शकता. मित्रांनो, हा जो फ्लॅट आहे हा रिसेल कॅटेगरीमध्ये असून याच्यामध्ये आपल्याला 35 लाखांचं कोटेशन घरमालकाने दिलेलं आहे, जे थोडंफार नेगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जो एक्स्ट्रा खर्च येणार आहे तो आपल्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि पेपर वर्कचा खर्च येणार आहे. मित्रांनो, 35 लाख प्लस स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशनचा खर्च जरी ॲड केला तरी जास्तीत जास्त 38 लाखांपर्यंत आपलं पूर्ण पॅकेज होऊन जातं. 40 लाखांच्या आत मित्रांनो आपला पूर्ण फ्लॅट रेडी होऊन जातो. तर मित्रांनो, कसली वाट बघताय? 40 लाखाच्या आत 1 BHKचं फ्लॅट कामोठेसारख्या लोकेशनमध्ये आपल्याला आजच्या तारखेमध्ये भेटणं खूपच मुश्किल आहे, खूपच अशक्यप्राय गोष्ट आहे. तर आम्ही आपल्यासाठी हा फ्लॅट घेऊन आलो आहोत फक्त 35 लाखांच्या किमतीमध्ये. तर लवकरात लवकर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.